नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. शुभ दुपार. आणि आजची जी रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे ती म्हणजे साधी कांदा आणि टोमॅटोची भाजी कशी करायची ते. तुम्ही म्हणाल अगदी साध्या साध्या रेसिपी काय शेअर करता, तर तसं नाहीये. काही नवीन नवीन मुलींसाठी सुद्धा ह्या रेसिपी उपयुक्त असतात. लग्न झालेल्या नवीन मुली असतात किंवा नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली असतात, त्यांच्यासाठी पण काही रेसिपी मी घेत असते. अगदी बेसिकपासनं, म्हणजे घरामध्ये ज्या वस्तू, ज्या रेसिपी, जे पदार्थ मी करते तेच तुमच्याबरोबर शेअर करते. असं नाही की ठरवून काही करते. तर कांदा टोमॅटोची चविष्ट भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते बघूया. चला, त्यासाठी तेलातल्या 2 पळ्या तेल मी इथे घेतलेलं आहे. त्याच्यात थोडीशी मोहरी, जिरं, गॅस मी मीडियम करते, नंतर हिंग, हळद आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता कढीपत्ता घातल्यानंतर लसूण मी साधारणतः 10 ते 12 पाकळ्या थोड्या दोन दोन असे त्याचे काप करून घेतलेत एका कळीचे. लसूण लसूण घालायचा. खूप छान लागते, अगदी सोपी भाजी आहे. या पद्धतीने करून बघा. आता हा लसूण परतल्यानंतर हे बघा, कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण कांदा परतून घ्यायचा. कांदा कांदा परतवल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कांदा मस्तपैकी छान परतून घ्यायचा. छान सोनेरी रंगावरती कांदा परतून घ्यायचा. कांदा पटकन परतला जावा म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय. मग कांदा परतताना मीठ जर घातलं तर मग भाजीमध्ये वरतून मीठ आपल्या अंदाजाने घालायचं, नाही तर मग नाही घातलं तरी सुद्धा चालेल. इथे जर तुम्ही व्यवस्थित मीठ घातलं तर मग भाजी करताना नाही घातलं तरी सुद्धा चालतं. मीठ घातलं मी. मीठ घातलं की कांदा पटकन परतला जातो, ही टीप लक्षात ठेवा. आणि ह्या भाजीसाठी लसूण मस्त आहे. हे बघा, हा जो कांदा आहे हा 5 ते 7 मिनिटांसाठी मस्तपैकी परतून घेऊया. हे बघा, कांदा छान परतला जातोय अजून. छान परतून घ्यायचा म्हणजे त्याची चव जास्त छान लागते. हे बघा, कांदा मस्तपैकी <clears throat> परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये हा टोमॅटो आपण टाकूया. टोमॅटो टाकल्यानंतर परत एकदा छान हलवून घ्यायचं.
खूप छान लागते ही भाजी. टोमॅटोची चटणी पण म्हणतं कोणी कोणी याला. हे बघा, हे मस्तपैकी हलवून घेतलं. आता काय करायचं, टोमॅटो हलवून घेतल्यानंतर फक्त लाल तिखट याच्यामध्ये मी वापरते, काळा मसाला वगैरे मी घालत नाही. नुसतं लाल तिखट घालून ही भाजी मी करते. आणि ही माझी पद्धत आहे, प्रत्येकाच्या पद्धती या छानच असतात आणि वेगवेगळ्या असतात. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. काळा मसाला वगैरे घालायचा नाही, फक्त लाल तिखट मी घातलेला आहे. आणि गुळाचा खडा घालणार आहे, कारण ह्या भाजीला गूळ लागतो, त्याच्यामुळे थोडासा गुळाचा जो खडा आहे तो मी याच्यामध्ये घालणार आहे. हा गुळाचा खडा असा सगळ्या भाजीच्या खाली दाबून टाकायचा, म्हणजे असा भाजीवर त्याच्यावरती थोडीशी भाजी घ्यायची, म्हणजे तो सगळा गूळ जो आहे ना त्या वाफेनी वितळतो. चला आता हे थोडी एक वाफ याला आणून घेऊया झाकण ठेवून, आणि मग याच्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट आपण घालणार आहोत. याच्यावर मी झाकण ठेवते आणि थोडंसं पाणी झाकणावर घालते. झाकणावर थोडं पाणी घातलंय आणि गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आणि भाजीला छान मस्त गूळ वितळेपर्यंत एक वाफ आणून घेऊया आणि मग मी बोलते तुमच्याशी परत. आता भाजीला छान वाफ आलेली आहे आणि आपण आता याच्यामध्ये दाण्याचं कूट घालणार आहोत. एक वाफ आल्यानंतर दाण्याचं कूट घालायचं, ते जास्त चविष्ट लागतं. दाण्याचं कूट आणि मस्तपैकी भाजी हलवायची छान. आणि कूट घातल्यानंतर परत एकदा छान दणकून वाफ आणायची. हा जो टोमॅटो आहे ना, ही फोड अशी एकदम छान मऊ झाली पाहिजे. हे बघा, अशी दाण्याचं कूट छान घालायचं, म्हणजे व्यवस्थित घालायचं. आणि आता काय करूया, ह्याच्यावर परत झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिटांसाठी परत एक दणदणून वाफ काढून घेऊया, म्हणजे मग भाजी आपली तयार होईल. आणि भाजी आपली झालेली आहे, छान रंग आलाय आणि फक्त लाल तिखट, लसूण, कढीपत्ता घालून केलेली भाजी एकदम छान लागते. म्हणजे अगदी लहान मुलं पण जेवतात, कारण काही भाजी जर घरात केली आणि लहान मुलांनी नाही जेवलं तर मग आपल्याला पण असं वाटतं की मी एवढं करते आणि ही मुलं जेवतच नाही. तर तसं नाही, ह्या पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान होते आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे, अजिबात अवघड नाही.
कोथिंबीर नव्हती माझ्याकडे म्हणून मी कोथिंबीर काही घातली नाही, नाहीतर वरून कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालते. आजचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. आणि मी थोडे थोडे शॉर्ट्स पण टाकण्याचा प्रयत्न करतेय सध्या, ते पण नक्की बघत राहा. Bye bye, take care.